आपला स्वार्थ असेल, परंतु आपला परमार्थ, परार्थ म्हणजे त्यांची या दुःखातून मुक्तता होणे, हा आपला परमार्थ आहे सगळ्यांचा. काय या दुःखातून मुक्त, याच्यातून बाहेर काढा. आप, आपण मला वाटतं एक महिना झाला असेल आलो, आम्ही आपण आलो होतो, हा ताई होते ना, आपण चर्चा केली, स्वतः चर्चा केली बाबाशी.
हम्म. हम्म.
काय काय चर्चा झाली होती? आता तुम्ही साक्षी आहेत त्या. काय चर्चा झाली होती? याच्यातून तुम्हाला मुक्त व्हायचंय, याच्यातून तुम्हाला बाहेर यायचंय आणि तुम्ही याच्यातून बाहेर येणार. ही आपली ते त्यावेळची चर्चा होती. काय तर त्यावेळेला किती ढासा ढासा रडले ते, किती ढासा ढासा रडले. काय आता रडणं, त्यांचं रडणं त्यावेळेला दुःखाचं होतं का आनंदाचं होतं? आनंदाचं होतं. तुम्ही साक्षी आहेत त्याला, त्यांना आनंद झाला. काय म्हणजे बाहेर येणं महत्वाचं आहे का नाही? दुःखातून बाहेर येणं महत्वाचं. आपण आपण सगळे हितचिंतक आहे. काय दुःखातून बाहेर येणं, आणि दुःखातून बाहेर बाहेर कधी येईल? अहो भोग संपले का दुःखातून बाहेर येईल?
हा.
काय आणि भोग अध्यात्माने बोलतो आता, जर भोग संपले तर जगायचंच कशाला? भोग संपले जगायचंच कशाला?
बदल करून फायदा घेऊन ते थांबायचं कशाला?
म्हणजे जगणं जगण्याचं कारणच संपलं. जर भोग संपले तर मी अजून परत युक्तिवाद घेतो. तुरुंगातली शिक्षा संपली तर तुरुंगात राहीन का?
नाही.
नाही राहणार ना. भोग संपलं तर कशाला राहील तो तिथं? हा, मग तो तो बाहेरच येणार. कारण प्रकृतीचे भोग आहेत म्हणून प्रकृती स्वीकारली ना, प्रकृतीचे भोग म्हणून प्रकृती स्वीकारली, प्रकृतीचे भोग संपले, प्रकृती टाकून दिली.
त्याग त्याग झाला त्याचा.
अरे याला योगी म्हणतात. ही हा योग आहे. प्रकृती धारण करून प्रकृतीचा त्याग करणं हा योग आहे. काय आणि ते योग करणारे आपण योगी सुद्धा आहे. तुम्हाला काय काय संपवायचं आहे? देह संपवायचा का देहाचे भाव संपवायचे? तुम्हाला देह संपवायचा का देहाचा भाव संपवायचा? देहाचा भाव समजा, देहाचा भाव तुम्हाला दुःखाला कारण ठरतो. देह दुःखाला कारण नाही ठरत. देहाचा भाव अजून वेगळ्या भाषेत बोलतो. आजार, आजारात दुःख नाही, आजारात दुःख नाही, आजाराचं दुःख शरीराला आहे. शरीर जड आहे, जडाच्या ठिकाणी कोणतेही भाव उमटले जात नाही. जडाच्या ठिकाणी कोणतेच भाव, ते तुमची मूर्ती काय घ्यायना, काय मूर्ती काय घ्यायना, जडे दगड मूर्ती तो धातू असेल, ती मूर्ती तो दगड जड आहे, आपण त्याला देव म्हणतो. परंतु त्या दगडाकडे पाहिलं ना, दगड जडातच येतो. मग दगडाकडे कोणते भाव उमटतात? फक्त रडत आला मंदिरात, मग देवाने रडायला पाहिजे का नाही? मुलगी रडत आली, आई रडल का नाही? बरोबर. मग भक्त रडत आलाय मंदिरात, मग ती शिवासनावर असणारी मूर्ती काय रडायला पाहिजे का नाही? भक्ता करता हे दुःखाचे आनंदाचे भावही उमटत नाही पुढं, कारण ती जड आहे, प्रकृती जड आहे, देह जड आहे. देहाच्या ठिकाणी हे भाव कोणतेच उमटत नाहीत. आत्मा आत्मा चेतन आहे, चेतनाच्या ठिकाणी कोणताच व्यवहार होत नाही. सगळं विश्व चालतंय, सगळं विश्व चालतंय हवेमुळे, हवेमुळं चालतंय.
आमचा एक बाबा आहे तिथं.
तुम्ही आम्ही जिवंत आहोत. दुसऱ्या अँगल विचार केला तर आपण हवेमुळे जिवंत आहोत. ती हवाच आपल्याला सुखाला कारण आहे, तीच हवा आपल्याला दुःखाला कारण आहे. जर शेवटची युक्तिवाद जर वापरला तर याचा आनंदाचा परिणाम हवेवर होतो का काही? तुमचं जे चैतन्य ते चैतन्यावर परिणाम होतो का? चैतन्य म्हणजेच हवा, त्याला प्रकाश म्हणा, चैतन्य म्हणा, स्वरूप म्हणा, आनंद म्हणा, काय म्हणायचं तुम्हाला ते म्हणा. ते ते तुमचा श्वासच आहे का नाही? तुमच्यातलं चैतन्यच आहे का नाही सगळं? आनंदही तुमचं चैतन्य, प्रकाशही तुमच्यातलं चैतन्य, आणि ज्याला चैतन्य म्हणतो तेही तुमचं आमचं स्वरूपच, श्वासच. आत बाहेरून येतो, बाहेरही हवा, आतमध्ये हवा. मग ती हवा त्या हवेवर आनंदाचा परिणाम होतो का दुःखाचा परिणाम होतो? अहो ती हवा सगळ्याला कारण आहे, परंतु हवा सगळ्यापासून अलिप्त आहे, सगळ्यापासून अलिप्त आहे. अर्जुना, मी तसं आहे बरं का तुमच्या ठिकाणी, माझ्यामुळे जन्म आहे, माझ्यामुळेच मृत्यू आहे, परंतु मी जन्म मृत्यू पासून वेगळा. जन्म मृत्यू आहे तोपर्यंत मी आहे, जन्म मृत्यू आहे. तो.